अशा आहेत की 14 ऑक्टोबरला जो शासन निर्गमित जो GR निघाला होता आमचा निधीची तरतूदचा 20, 40, 60चा, तो त्या शासनाने लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी करावी आणि EPC बैठकीमध्ये त्याचा निर्णय घेऊन येणाऱ्या पुरवणी यादीमध्ये आमचा विषय तिथे यावा, यासाठी आम्ही 3 जणी इथे उपोषणाला बसलेले आहोत.
7 दिवस झालं मॅडम, तुम्ही जवळपास अन्नत्याग केलेला आहे. तुमच्या मागण्यासाठी तुम्ही एवढं लढत आहात, तर या अगोदरही असा GR पारित झालेला होता तुमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे?
शासन आता कुठेतरी पाठ फिरवते असं दिसत आहे. या अगोदरही जी शासन निर्णय जाहीर झाला, परंतु त्यांनी कोणती निधीची तरतूद अजून केलेली नाहीये. शासनाकडे पैसा नाही हे त्यांनी सांगितलं जातंय, पण शिक्षकांना पोटासाठी लागतं अन्न. प्रत्येक शिक्षक इथे घरदार सोडून, शाळा सोडून का बसलेला आहे की प्रत्येकाला पगारीचा अधिकार आहे आणि आम्ही काम करतो आणि कामाचा मोबदला घेतो. ज्ञानदानाचं काम करतोय आम्ही, मुलांना घडवण्याचं काम करतोय आम्ही, आणि त्या शिक्षकांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवलं जातंय. आणि आज कोण नाहीये, साधा हातगाडीवाला असेल तरी त्याला पैसा लागतो, बिना पैशाचं कुणाचंच काही हालत नाही. आणि शासनाला तर आम्ही फुकटचं काहीच मागत नाही आहोत, फक्त आमचा घामाचा मोबदला आम्ही त्यांना मागतोय.
येणाऱ्या बैठकीमध्ये जर तुमचा विषय आला नाही किंवा निर्णय लागला नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल एक शिक्षक म्हणून?
सुपोषणचा जर विचार केला तर आम्ही अधिवेशनापर्यंत वाट बघणार आणि जर निर्णय जर नाही लागला तर पुढे त्याचं उत्तर सगळे शिक्षक मिळून देऊयात.